Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
हायवेला आहोत. खेड म्हणजे पूर्वीचं राजगुरुनगर, पूर्वीचं खेड, आताचं राजगुरुनगर. त्या राजगुरुनगर खेड टोलनाक्याच्या अलीकडं एक ढाबा आहे. त्या ढाब्यावर अतिशय उत्कृष्ट नॉनव्हेजचं जेवण असेल, मासवडीचं जेवण असेल, अंडाची थाळी असेल किंवा माशांचं जेवण असेल, परंतु त्यांच्याकडचं जे जेवण उत्कृष्ट क्वालिटीचं का आहे, किती वर्षापासून ते गेली 28 वर्षे हे हॉटेलचा व्यवसाय चालवतात. अतिशय सोजवळ असं रांगडं व्यक्तिमत्व, मराठमोळं व्यक्तिमत्व, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. ते बंडू भाऊ नावाने ओळखले जातात. त्यांचं खरं नाव सुरेश भागवत आहे आणि बंडू भाऊचा ढाबा नावाने तो पुणे नाशिक हायवेच्या खेड टोल नाक्याच्या अलीकडे बरोबर उजव्या बाजूला हा ढाबा आहे आणि अतिशय उत्कृष्ट जेवण त्यांच्या तिथं मिळतं. आज मला त्यांना भेटण्याची वेळ संधी आली. ते RRआबांचे चाहते आहेत. RRआबांचे चिरंजीव आता रोहित पाटील देखील अतिशय त्यांचा वारसा जोमाने चालवण्यासाठी तयार झालेले आहेत. ते पहिल्यांदा कमी महाराष्ट्रात सर्वात कमी वयाचे आमदार म्हणून निवडून आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधू. शेठ, तुम्ही हा व्यवसाय किती वर्षापासून चालवता?
गेले 28 वर्षे आले हा मी व्यवसाय करतो आणि हा व्यवसाय फार शून्यातनं मी चालू केला. मी 94-95ला मी एक छोटीशी खानावळ चालू केली होती मटण भाकरीची आणि ती चालवीत असताना मी हळूहळू हळूहळू व्यवसाय वाढवता वाढवता खूप व्यवसाय वाढवला आणि वाढवीत असताना मला 2004-5च्या दरम्यान भोसरीचे आमदार विलास शेठ लांडे यांच्या माध्यमातनं मला आबांची हे झालं, ओळख झाली आणि ते ओळख झाल्यानंतर आबांनी मला खूप सहकार्य केलं आणि हे खूप सहकार्य करीत असताना त्याच्यामुळं मी इतका आबा गेल्यामुळं इतका डिस्टर्ब झालो होतो, खूप डिस्टर्ब झालो, पण तरी बी मी आबांना विसरलो नाही. तसं त्यांच्या मुलाला बी मी भेटण्याचा प्रयत्न करीन आणि त्याच्यात त्यांच्या वडिलांना मी रोज रोज हार घालतो, आवडीने आवडीने हार घालतो. बाबा ते आपले गुरुवर्य, त्यांना मी गुरुवर्य समजलेले आहे, त्याच्यामुळं मी त्यांना खूप म्हणजे हे करतो.
तुम्ही RR आबांचे चाहते आहे. त्यांचे चिरंजीव सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून तशाच प्रकारचे हावभाव करून उत्कृष्ट भाषण करतात.
ते बी त्यांची माझी भेट एकदाच अशी थोडीशी झाली होती.
त्यांची तुमची कधी भेट झाली का?
मी आता माझ्या मुलीच्या लग्नाला त्यांना बोलवलेले, ते आले तर फार मला आनंद वाटेल.
हां. अच्छा.
का तर मला ते आले म्हणजे आबा आल्यासारखं वाटेल, अशी गोष्ट आहे.
बरोबर. तर ही
पण आले तर आता शेवटी काय होतं, त्यांच्या धावपळीत, त्यांच्या ह्या आता आमदार झाले, त्याच्या त्या धावपळीत त्यांना वेळ मिळाला तर ते 100% येतील.
हां.
मी त्यांना फोन बी केला होता, पण ते प्रयत्न करतील येण्याचा, असं आहे.
तुम्ही ह्या तुमच्या हॉटेलची जी क्वालिटी आहे नॉनव्हेज, विशेषतः नॉनव्हेजची, ती कशी काय मेंटेन केली? कारण मी अनेक वर्षापूर्वी जेवलो होतो.
नाही, मी हे जे मसाले आम्ही स्वतः घरी बनवतो आणि घरी बनवून ते इथं आणून तयार करतो.
अच्छा.
म्हणजे ॲक्च्युली हॉटेलला जे मसाले बनले जातात तसे मसाले नसतात आपले. घरगुती पाट्यावरती घसरा असतो आणि सगळं चुलीवर बनवतो आम्ही, असा विषय, म्हणून त्याला टेस्ट आहे.
आता तुमची ही जी शाखा आहे बंडूभाऊचा ढाबा, दुसरीकडे काढण्याचा काय मनोदर आहे का तुमचा?
नाही, माझं चरोलीला वडमुखवाडीत काय आळंदीच्या पुढं चरोलीत वडमुखवाडीत माझं हॉटेल होतं आणि पलीकडं मरकळ म्हणून एक गाव आहे, त्या खिंडीपाशी एक होतं माझं हॉटेल.
अच्छा. हां.
ते पलीकडं शिक्रापूरमध्ये एक होतं. पण लॉकडाऊन पडल्यामुळं मी ते 3 माझ्या शाखा बंद केल्या आणि इथं चौथी शाखा इथं पुढं एक 5 किलोमीटरच्या अंतरावर मी चालू केली होती. पण या लॉकडाऊन पडल्यामुळं मी त्या 4 शाखा बंद केल्या.
हां.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.